नमस्कार, मी माजी नगरसेविका नीलम दीपक सोळंकी, वार्ड क्रमांक 8. सर्वप्रथम मी राहता शहरवासीय व माझ्या 8 नंबर वार्ड क्रमांकामधील माझे बंधू आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे त्यांची दिवाळी सुख समृद्धी आरोग्य जावे ही साईचरणी प्रार्थना करते. त्याचप्रमाणे मी राहता नगरपालिका प्रशासनाला विनंती करते की जे जलशुद्धीकरणाचा प्रकल्प आपण चालू केला होता, राहता शहरवासियांना शुद्ध पाणी मिळत होते 5 रुपयामध्ये, आज तेच बंद झाल्यामुळे राहता शहरवासींना तेच पाण्याचे जार 10 ते 20 रुपयात घ्यावा लागू राहिले. तर मी विनंती करते की ते जलशुद्धीकरण लवकरात लवकर चालू करून राहता शहरवासियांना शुद्ध पाणी द्यावे ही प्रशासनाला विनंती करते. त्याचप्रमाणे आपले जे शेतकरी बांधव आहे ते अतिवृष्टीमुळे त्यांचे अतिनुकसान झालेले आहे. मी शासनाला विनंती करते की त्यांना अनुदान द्यावे आणि त्यांची दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची करावी अशी मी शासनाकडे मागणी करते.